गुप्ता लॅम्प्स सोलापुरात नवं ते हवं आणि ते द्यावं आपले ऑफिस घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन पीओपी पी, -पी लाइट्स आकर्षक झुंबर डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध पत्ता गुप्ता लॅब्स सिद्धी कॉम्प्लेक्स जुना एम्प्लॉयमेंट चौक सोलापूर मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी